श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. मी आज तुमच्यासाठी खूप छान असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तुम्ही बघू शकता, मी जी वेअर केलेली साडी आहे ती ऑफर प्राइस फक्त चारशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला मिळणार आहे. ह्या साडीला स्कर्ट बॉर्डर आहे आणि ही जी मधली प्रिंट आहे ती काजूकतली प्रिंट आहे, तुम्ही बघू शकता. गोल्डन प्रिंट आहे आणि मिनी लेस आहे ह्या साडीला. या साडीमध्ये सात कलर उपलब्ध आहेत, मी तुम्हाला दाखवते. हा ऑरेंज कलर आहे, हा ग्रीन कलर आहे. साडी बुक केल्यानंतर तुम्हाला चार ते पाच दिवसात मिळणार आहे. तुम्ही बुकिंग नंबरला स्क्रीनशॉट पाठवू शकता. पिंक कलर आहे, हा पिकॉक ग्रीन कलर आहे, हा बॉटल बॉटल ग्रीन कलर आहे जो सेम मी वेअर केलेला आहे. साडी खूप सॉफ्ट आहे आणि साडी ऑफर प्राइस मध्ये मिळणार आहे तुम्हाला. हा रेड कलर आहे. साडीची शायनिंग पण बघू शकता तुम्ही. हा नेव्ही ब्लू कलर आहे. बॉर्डर बघू शकता, खूप नाजूक अशी बारीक बॉर्डर आहे. खूप सॉफ्ट साडी आहे. साडीची ऑफर प्राइस आहे. खरं तर ही साडी तुम्ही जर बाजारात पाहिली तर आठशे प्लस आहे, आपल्याकडे फक्त चारशे नव्याण्णव मध्ये आहे. साडीची ऑफर प्राइस आहे. धन्यवाद.